साधारणतः 200 ते 300 ग्राम एवढा मोठा साईजचा आंबा आहे आपल्या ह्या एक डझन
आंबा. आणि तुम्ही साईज पण बघू शकता किती मोठी आहे. आणि ॲक्च्युली मी मागच्या वेळेस मी नेलो ते खायला आणि खूप रसाळ आहेत आणि एकदम भारी आहेत. म्हणजे हा जो तुम्ही एक आंबा बघताय हा जवळजवळ पाव किलोचा आंबा आहे. अशा प्रकारे तुम्हाला आता तुम्हाला ॲक्च्युली बघून असं वाटत असेल छोटंसं, पण ही जी तुम्हाला ट्रे दिसत आहेत ते सर्व 3 दिवसाचे ट्रे आहेत आणि ते सर्व गेले ट्रे. हे आहेत आपल्या आंब्याचे दुकान मालक. हे बघा, ते असतात ना माणूस किती जरी जो आपला जो धंदेवाला माणूस असतो तो नेहमी अशाच कपड्यामध्ये फिरत असतो आपला संसार सांभाळण्यासाठी. तसे हे आपले अमोल दादा आहे बघा. कोण असं त्याच्याकडे बघूनही वाटणार नाही की तो देवगडचा माणूस आहे आणि आंब्याच्या बागा आहेत त्याच्याकडे. सर इकडे बघा. <laughs> आणि आपण सध्या तर चाललोय त्याच्या शॉपवरती. ॲक्च्युली तुम्हाला असं बाहेरून बघून वाटणार नाही, पण शॉपची एंट्री आपल्या दादर टीटीवरून इथूनच आतमध्ये आहे. सो आपण चाललोय आता त्यावरती शॉपमध्ये. तुम्हाला ॲक्च्युली बघून असं वाटत असेल छोटंसं, पण ही जी तुम्हाला ट्रे दिसत आहेत ते सर्व 3 दिवसाचे ट्रे आहेत आणि ते सर्व गेले ट्रे. तुम्ही बघू शकता किती इथून वरपर्यंत हे एवढे ट्रे आपले बघा, त्या ट्रेचे हे मालक जे आंब्या म्हणजे त्यांचे जे ॲक्च्युली जे आंबे आहेत ते सर्व देवगडवरून इकडे ट्रान्सपोर्ट करतात, देवगडवरून करतात ना, गावावरून, त्याचे स्वतःचे आहेत. सो ते डायरेक्ट आंबे आपल्या इथे मुंबईमध्ये येतात. आणि आल्याच्या नंतर तुम्हाला एक मी आंबा दाखवतो. हा बघा, एकदम पिवळा केशरी असा एकदम छानपैकी तयार झालेला पिकलेला आंबा. आणि तुम्ही साईज पण बघू शकता किती मोठी आहे. आणि ॲक्च्युली मी मागच्या वेळेस मी नेलो ते खायला आणि खूप रसाळ आहेत आणि एकदम भारी आहेत. कधी जर तुम्ही मुंबईमध्ये असाल, आपल्या दादर किंवा इतर कुठेही मुंबईच्या भागामध्ये असाल, तर तुम्ही मी खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट देईनच, त्या डिटेलवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि मग हे भाऊ तुम्हाला पुढच्या त्यांच्या डिटेल्स किंवा इतर काही रेट्स आहेत ते सर्व देतील. द्याल ना?
हां, रेट देतो.
नक्कीच देतील. आणि खूप छान आहेत आंबे आणि लिटरली आंबे पण खूप इतर आंब्यांच्या मानाने हे आंबे खूप मोठे आहेत. आणि ऑब्व्हियसली देवगडचा हापूस आहे तर साहजिकच त्याची साईज आणि क्वालिटीमध्ये तुम्हाला लगेच फरक जाणवेल. आणि हे जे शॉप आहे ते आपल्या दादर टीटीवरच आहे, म्हणजे त्या दादर टीटीचा जो आपला सर्कल आहे त्या सर्कलच्या बाजूलाच आहे. तर तुम्ही कधी जर ह्या भागामध्ये जर आंब्याची जर खरेदी करण्यासाठी येत असाल तर डायरेक्ट तुम्ही जर शॉप जर तुम्हाला जर सापडलं तर नक्की शॉपवरती तुम्ही येऊ शकता किंवा खाली दिलेल्या डिटेलवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून नक्कीच या शॉपवरती येऊ शकता. तुम्हाला हे दादा किंवा इतर कोणी असतील ह्या ज्या शॉपवरती ते तुम्हाला आंबे हे विकत देतील. सो खूप छान आहेत आंबे आणि आपण तुम्हाला आता थोडेफार मी आंबे दाखवतो कशा प्रकारे आहेत ते.
तेही आपण ग्रेडिंग साईज वाईज करतो, तर म्हणजे ग्रॅमप्रमाणे काट्यावरती ग्रेडिंग होते. पहिली ग्रेडिंग असते 150 ते 175 ग्रॅम, त्याच्यानंतर 175 ते 200 आणि 200 ते 225 ग्रॅम, 225 ते 250 आणि 250 प्लस अशी ग्रेडिंग असते. त्याप्रमाणे आपण आंबे देतो. जे स्टँडर्ड साईज जी आहे ते 225 ते 250ची, ती बॉक्समध्ये आपल्याला 5 डझन बसते, म्हणजे 60 फळं. आणि त्याच्यावरची जी आहे म्हणजे 250 प्लस, ती साईज वाईज बसते, त्याच्या म्हणजे 4 डझन बसते, काय काय 4.5 डझन बसते, त्याप्रमाणे बसते. सगळ्या क्वालिटी आपल्याकडे अवेलेबल आहे.
तर हा जो तुम्हाला एक आंबा आहे तो साधारणतः किती ग्रॅमचा असेल?
तर हा बघितला तर एक 250 प्लसचा आहे,
म्हणजे जवळजवळ पाव किलोचा.
पाव किलो एक पीस.
म्हणजे हा जो तुम्ही एक आंबा बघताय हा जवळजवळ पाव किलोचा आंबा आहे. अशा प्रकारे तुम्हाला आपल्या एका डझनमध्ये सेम म्हणजे सर्वच पाव किलोचेच मिळतील ना? आणि तुम्ही ग्रेडिंग प्रमाण हां म्हणजे एक म्हणजे 270 ग्रॅमपर्यंत एक आंबा तुम्हाला मिळेल, एवढा मोठ्या प्रकारचा आंबा आहे.
ग्रेडिंगप्रमाणे 250 ते वरती 70पर्यंत.
तर आणि ॲक्च्युली इथे तुम्ही ज्यावेळेस असं वास घेऊन बघाल ना आंब्याचा, तोंडावरतीच लगेच तुम्हाला चव येईल आणि खूप भारी आंब्याची टेस्ट असते, कारण की आंबे देवगडचे.
तुम्हाला जर आंबे हवे असतील आपल्या मुंबईमध्ये तर तुम्हाला आंबे हे तुमच्या घरपोच करून मिळतील आणि एकदम कमी रेटमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे हे आंबे तुम्हाला राहत्या घरी, म्हणजे तुम्ही कुठेही राहत असाल मुंबईमध्ये तर तुम्हाला हे आंबे तुमच्या घरपोच करतील. पोर्टर किंवा इतर हे दादा जे आहेत आपले दुकान मालक ते स्वतः तुम्हाला घेऊन येतील किंवा त्यांचा माणूस येईल तुमच्या घरापर्यंत. तर तुम्ही कुठे घर बसल्या ऑर्डर करू शकता आंब्याची. तो आता हे दादा तुम्हाला एक आंब्याची आपल्या समोरच एक पेटी भरून दाखवत आहेत. सो आपण बघूया कशा प्रकारे ती आंब्याची पेटी भरतात. तर ही सध्याची आपली पेटी आहे ती एक डझनची आहे ना? तर अशा प्रकारे खाली पहिल्यांदा गवत, त्यानंतरला वरती पेपर आणि ह्याच्यावरती आपण आता आंब्याची एक लेअर जी आपल्या एक डझनची पूर्ण लेअर त्याच्यावरती आता पॅक करणार आहोत.
पेटी आहे ती आंब्याची एक भरून झाले. म्हणजे तुम्ही बघू शकता सर्व आंबे हे एकाच साईजचे आणि सर्व आंबे हे मोठे आहेत. म्हणजे याची काय असेल, मग ह्याचं साधारणतः वेट काय असेल,
250 प्लस,
म्हणजे ऑलमोस्ट सर्व जे आंबे आहेत हे साधारणतः 200 ग्रॅम ते 300 ग्रॅमच्या मध्ये आहेत.
200 ते 300च्या मध्ये.
म्हणजे प्रत्येक आंबा हा साधारणतः 200 ते 300 ग्राम एवढा मोठा साईजचा आंबा आहे आपल्या ह्या एक डझनच्या पेटीमध्ये. आणि आता आपण करतो त्या आंब्याची पॅकिंग, बरोबर. तुम्ही सुद्धा इकडचे आंबे नक्कीच मागवा आणि एकदा तरी ट्राय करून नक्कीच बघा, तुम्हाला खूप आवडतील.